हो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. आणि आज संडे आहे. सो संडे म्हटलं काय आमचा कुठे ना कुठे जायचा प्लॅन असतो. सो तसंच आज एक आमचा प्लॅन झाला आहे जायचा, तो म्हणजे आम्ही चाललो आहे ते म्हणजे मांगेली वॉटरफॉलला. म्हणजे अं, दोडामार्गच्या बाजूला आहे हा वॉटरफॉल. सो आता सध्या पावसाचा सीझन आहे, सो जाऊया म्हटलं. सो काल अं, मी इकडं अभिकडे आलेलो फ्लॅटवर. सो आता मी चाललेलो आहे. वाजले आता सकाळचे पावणे अकरा आले. सो आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत आणि आमच्या बरोबर आणि दोघ जण अ, येणार आहेत, त्यांना तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं नसेल. आणि हा बघा इकडं आता.
हॅलो गायस, काय म्हणतात, कसं काय?
कसं चाललंय?
बेस्ट आहे.
सो या बरं.
या चलो.
तर मंडळी आता वाजलेले आहे सव्वा अकरा आणि फायनली किरण भाई आमचा आलेला आहे इकडं. सो चला आता निघूया.
मोबाईल म्हणजे नाही म्हणतो काय गो सविता, मोबाईल म्हणजे नाही म्हणतो तो असं.
तर या बघा. आणि आज एकदम एकदम चकाचक गाडी आहे बघा, एक्सयूव्ही थ्री एक्सो आम्ही घेऊन चाललोय.
सविताला दाखव अरे, सविताला दाखव.
आणि आज आमच्याकडे नवीन मेंबर आहेत दोन, किरण दादा आणि सविता काकू.
सो चला तर मंडळी निघूया, let's go.
बस ग.
तर मंडळी आता फायनली जायला निघालेलो आहे आणि इकडे मॅप पण लावलेला आहे, दीड तास दाखवतोय. सो त्याप्रमाणे आता आम्ही पोहोचणार आहोत. आणि एक गाडी तर एकदम मस्तच आहे, कम्फर्टेबल तर सांगायलाच नको, इतकी कम्फर्टेबल आहे सारखी. सो मस्त वाटतंय नवीन गाडीत बसून. अं, ही किरण भाईची गाडी आहे ही बघा. सो आता चाललो आहे आणि इकडे आता यांच्या सगळ्या गप्पा गोष्टी चालू आहे, खूप मजा करतोय आपण. सो चला तर. तर इथं आता आम्ही पहिला स्टॉप घेतला आहे तो म्हणजे पेट्रोल घालायला. टाकी फुल करतोय आपण.
किरण खूप पैसे आहे.
पैसे घाल पार्टी. तर मंडळी आता आम्ही फायनली पेट्रोल भरून आता आम्ही पुढं निघालो आहे. आणि इकडं आता आम्हाला दिसलं आहे बघा, इकडं वारी जाताना दिसलं आहे बघा पंढरपूरला. कारण पुढं आता एकादशी यायची आहे, त्याच्या निमित्तानं या सगळ्या आता पंढरपूरला जायला निघाले लोक. सो चला तर मंडळी आपण पण आता निघतोय पुढं. सो चला. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहे ते म्हणजे दोडामार्गला. आणि हे बघा आता वाजले साडेबारा, पाऊस जरा इकडं पडला आहे बघा. आणि आता आम्ही कुठे चाललोय रे?
खायला.
जाम भूक लागले. सो आणि हाच रस्ता आहे इकडं मांगेलीला जाण्यासाठी. तर तुम्ही इकडं आज बघू शकता, I think इकडचा आज बाजार आहे वाटतं, म्हणून इकडं जरा गर्दीशी आहे. पाऊस पण यायला लागलेला आहे जरा जरा. सो जातोय आम्ही इकडं आता हॉटेलमध्ये.
तर मंडळी आता फायनली इकडं मिसळ आलेली आहे, सगळेजण खात आहोत आम्ही. कशी आहे मिसळ? सॉरी, काय घेतलंय तू?
बेस्ट आहे, मस्त आहे.
तर चला खाऊन घेऊया आता. तर आता मस्तपैकी खाऊन आलेलं आहे आमचं सगळ्यांचं आणि आता आम्ही निघालोय पुढं. म्हणजे मांगेली हा रोड आहे, इथून किती असणार आहे किलोमीटर?
पंचवीस.
धुकं बघा किती आलंय ते. तर आता मी फायनली इकडं पोहोचलेलो आहे आणि इकडं पे पार्किंग आहे आणि पन्नास पन्नास रुपये पे पार्किंग आहे इकडं. मंडळी हे बघा फायनली इकडं आता आम्ही गाडी पार्किंग केलेली आहे आणि पार्किंगसाठी तर बराच मोठा इकडे जागा आहे. आणि आता मी चाललोय, समोर पाहू शकता तुम्ही वॉटरफॉल कसा इकडं पडत आहे तो.
आणि आले आणि घसा घसा घेऊया मरे.
हा रेनकोट घेतलेला बरा.
आणि आम्ही सगळे भिजून जाईल.
हा. तर मंडळी आम्ही इकडं आता घेत आहोत रेनकोट, कारण मध्ये पाऊस बी आला तर आमची वाट लागणार आहे सारखी. सो त्याच्यामुळे
तुम्ही किती आणले रेनकोट? चार आहेत. एक पिशवी इतकी आहे मरे, नाही तर.
तर आता इथून आम्ही जायला लागलेलो आहे आणि इथून व्ह्यू पाहू शकता तुम्ही कसा आहे तो. तर समोर तुम्ही पाहू शकता येथे वॉटरफॉलला आम्हाला जायचं आहे आणि इथून बघा अशी आम्ही चालत जात आहोत. हे बाई दोघ जण आता मागं आरामशीर येत आहे. बघा किती सुंदर आहे सारखं इकडं Mangeli Waterfall.
हो.
तर आता सगळ्यांनी बघा रेनकोट काढलेला आहे बाहेर.
कारण आम्हाला दिसला पाऊस, पण त्या पावसाचा नव्हे, तो याचा धबधब्याचा आवाज.
हो भाई, अजून आम्ही किती रे चालायचं आहे, जाताना वाट लागणार आहे आमची, कारण चढाव बघ वर कितका आहे तो.
आणि किती आहे माहितीये?
हा
पाणी हे बघ खाली येतंय बघ इतकं.
तर बघा इकडं आता बोर्ड मारलेला आहे मांगेली धबधबा. आता कुठून वाट आहे ते नेमकं माहित नाही, तर बघूया. तर हे बघा इकडून आता अशी पायवाट आहे, जरा सगळं इकडे दगड आहे बघा. सुशेगात मजा येते मंडळी, फुल पॉवर.
ओहो येस, आम्ही नक्की ट्राय करणार आहे इकडं. होणार मग चढायला. <laughs> सावकाश सावकाश. अशी वाट आहे बघ, जरा चिखल पण झालाय. तर काय म्हणते बघा, हे जाम झालाय.
झालं. उद्या उठणार मग. त्यामुळे आता टाकलं म्हणतात चला या.
चल चल पुढे चला तुम्ही पुढे.
चल अजून अजून थोडा उरलाय बघा. ऑलमोस्ट आम्ही पोचत आलेलो आहे तिकडं.
दादा आणि बघा काय विचार करतोय, तो म्हणतो दगड पडला आहे ते.
आणि बघा कसं इकडं जंगल कसं आहे. आणि वाट वाट पाहू शकता तुम्ही किती खाचेतून आहे बघा जायची आहे वाट.
हो पण मजा येते.
खूप मजा आहे.
जाम पडली ना.
तर काय बघा
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे Mangeli Waterfall.
काय दिसतोय हो,
किती उंचावरून पडतोय बघा.
बाबू तुझा येणार तिथे जाऊन घेता येतो. हा
फुल रेनकोट सर्व भिजणार आम्ही नाही रे वर
हो
कसा दिसतोय रे,
गेल्या.
झालं होतं तिथे गेलं.
कसा दिसला रे बाबा.
मांगेली धबधबा.
हा
कुसुंडा आहे, कुसुंडा येते वर खालती.
हो. आणि हे बघा असं इथे खाली.
अजून
चल पुढे चल पुढे चल.
अजून चल ना अजून वर चल.
तर अजून वरती जाऊया. ओ वाव,
तर पाहू शकता तुम्ही इकडं आता आम्ही सामके एकदम पुढे आलेलो आहे. आणि असं वाहत आहे इकडचा धबधबा. आणि इकडे थोडे आंघोळ सुद्धा करत आहे.
कसा दिसतो रे पावर.
फुल पॉवर तिकडे या.
हो आहे तो पण मी सांगतो. बोला.
तर काय आता फायनली आम्ही आता परत जात आहे.
तर तुम्ही आता पाहू शकता आम्ही आता खालती उतरत आहोत आणि व्ह्यू बघा प्रतिम येत आहे एकदम.
तर काय आता आम्ही वरून आलेलो ते म्हणजे इथे खाली आहे बघा बारीकशा स्पॉटवर. आणि आता हे बघा जात आहे. तर
त्याला बूट काय बस झाला, बूट घालायचे म्हणजे तुला बूट.
हा येतो मरे, राहतो मी इथेच राहतो.
हं.
भजी पाव आत्ता खाल्लंय मरे, पाव भजी आता खायचं आणलंय ते खायचं मरे आता.
हा.
नाही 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 आता आम्ही घेऊन आले मरे. आता पुलाव आणलाय आम्ही, बिर्याणी टाईप, आणि किरण दादा त्यांनी आणलंय ते म्हणजे मटर पनीर आणि चपाती. चला आता बघूया.
तर मंडळी आता आम्ही Mangeli Waterfall बघून आता आम्ही जरा इकडं आता एक स्टॉप घेतला आहे जेवायला. आम्ही इकडं आणलेलं, घराकडूनच आणलेलं खायला. दाखवतो तुम्हाला आता काय काय खायला आणलं आहे ते. खूप भूक लागली आहे सगळ्यांना. बघा इकडं आता आम्ही गाडी इकडं ठेवलेली आहे आणि बघा इकडं आता काय काय आणलंय.
मिरची द्यायच्यात
तकली उडव.
बघा काय आणलंय का
पुलाव आणि किरण काकांनी पनीरची
आणि
चपाती मटर.
भाजी आणि चपाती.
बघा इकडं आता सालाद करत आहोत आम्ही मस्तपैकी.
बारीक बारीक पीस कर.
सगळ्यांना तर जाम भुका लागले.
जाम झाले. बॅटरी चार्ज करायला.
सालाद एक जोक झालाय,
किरण आला आणि वेळ नाही बघ.
पचका झाला,
लस्सी
किरण म्हणणं बरंच झालं, दही नाही ना.
पचका झाला.
याच्यात घालायला आपण इकडं आता हे आणलेलं, दही आणलेलं, बघतो तर आली लस्सी बघा.
हे काकी मजाच झाली बघ, त्याने पहिली संपवलं बघ पिशवी. तो बरंच झालं म्हटलं आपणाला मिळाली ते.
बारकेच
आणि आणि वेळ नाही तो बघ.
सो तसंच मिक्स करून चमच्याने मीठ बीट घालून.
आणि आता आम्ही याच्यातच सगळं हे मिक्स करतोय.
हे दोन्ही एकदम.
मीठ साखर घातली खाल्ली गो.
हम्म.
मीठ थोडं घालणार, साखर घालूया आणि खाऊया.
तसे ऑलरेडी त्याचं पाणी हे झालं.
हा.
तर बघा फायनली इकडं आता आम्ही घेतले खायला पनीर चपाती. बघा इकडं आणलेलं. सो मस्तपैकी आता आम्ही खात आहोत आणि पुलाव पण आणलेला आहे, पुलाव पण आता खाणार आहे चपाती खाऊन झाल्यानंतर. सो चला आम्ही खाऊन घेतो इकडं. तर तुम्ही आता तोपर्यंत एन्जॉय करा इकडचा टाइम लॅप्स. सो चला तर पाहूया. तर मंडळी हे बघा एक आम्हाला एक आता एक कुठलं तरी फळ मिळालेलं, झाड होतं इकडं. सो त्याचं एक हे मिळालेलं फळ. सो तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोणतं हे फळ आहे ते. चला आता आम्ही निघतोय. आता आमचं खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे मस्तपैकी. हे बघा इकडेच आता आम्ही खाल्लं मस्तपैकी. इकडे शेड होती, आरामशीर तिकडे बसून खाल्लेलं आहे. सो हा पुलाव तर एक नंबर झालेला सारखा.
पुलाव कसा होता रे शणी?
सो चला मंडळी, वाजले सव्वा पाच झाले. सो आता डायरेक्टली डायरेक्टली कुठे या होय,
डायरेक्ट
मध्ये बघूया कुठे चहाचा स्टॉप एक तर पाहिजेच ना.
<laughs> तुला ते पाहिजे.
<laughs> मग हा घेतो घेतो.
त्या
सो चला. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे इकडं साखळीमध्ये आणि इकडं आता मस्तपैकी इकडं चहा घेतो. चहाचा टाईम झालेला आहे. सो आता मी चहा घेणार आहे आणि त्यानंतर मग डायरेक्टली निघणार आहे ते घरी जायला. सो चला मंडळी. तर मंडळी आता आम्ही चहा बी पिऊन झालेला आहे आणि आम्ही जरा इकडं डी आय वायमध्ये गेलेलो आहे. बघा इकडंच आहे. सो आता मी चाललोय घरी. वाजलेले आहे साडेसात झाले. सो चला तर निघूया. बघा गाडीत बसतोय आता आणि पोचणार आठ साडेआठपर्यंत पोहोचणार आहे आम्ही. चला. हा काय का
मस्त झालं आजची ट्रिप आमची, खूप चांगली झाली.
मजा आली फुल पॉवर.
हो, सगळ्यांनी एन्जॉय केलं.
हो. सो
समिता काकूला विचार ना, कशाला बोल ना ग.
तर मंडळी आता फायनली पोहोचलेलो आहे मी इकडं तिस्कावर आणि वाजलेले आहे सव्वा आठ झाले पोहोचेपर्यंत आम्हाला. आणि आज खूप मजा आली. रे
मजा आली खूप.
हो मंडळी चला,
आणि किरण दादा बरोबर पण
किरण काकाला विचार ना.
कसं वाटलं?
आणिच मजा आली.
मस्त झाली ट्रिप. तुम्हाला कशी वाटली ट्रिप?
आणि नेक्स्ट नेक्स्ट ट्रिप कुठं प्लॅन करूया लवकरात लवकर.
तू सांग कधी करूया, कुठं करूया? आंबोलीला
येस, मी म्हणतो आंबोली या म्हणून.
चालतं.
तर आजचा मी व्हिडिओ इथंच एंड करतोय आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Bye.